नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नांदुरा शहर प्रतिनिधी सलमान खान यांची रिपोर्ट. मजीदिया उर्दू हायस्कूल नांदुरा च्या फुटबॉल संघाची दमदार कामगिरी. दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी मजीदिया उर्दू हायस्कूल नांदुरा च्या फुटबॉल संघाने तालुका स्तरावर शानदार खेळ करत झांबड विद्यालय नांदुराच्या बलाढ्य संघाला धूळ चारत जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड निश्चित केली आहे. अटीतटीच्या या सामन्यात मजीदिया उर्दू हायस्कूल नांदुरा च्या खेळाडूंनी चमकदार कामगिरी केली आणि विजयश्री खेचून आणली. फुटबॉल संघाच्या या यशाबद्दल क्रीडा शिक्षक महम्मद आकिब, मुख्याध्यापक महम्मद हनीफ, संस्था सचिव महम्मद तौसिफ व अध्यक्ष ॲड अब्दुल रफिक यांनी अभिनंदन केले आहे.